पहिला पावसातच पितळ पडले उघडे. वर्धा जिल्ह्यातील पुलगाव शहरात झालेल्या पहिल्याच मुसळधार पावसाचे पाण्यामुळे शहरातील बरांडा वार्ड जलमय झाल्याने नालीच्या बांधकामातील भ्रष्टाचाराचे पितळ उघडे पडले. काल संध्याकाळच्या सुमारास 1.5-2 तास मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे नाल्याचे पाणी बरांडा येथील वार्डात शिरले. घरात 1.5 ते 2 फूट पाणी साचल्याने सामानाचे मोठे नुकसान झाले. 2 वर्षापूर्वी स्थानिक नगर परिषदवर भाजपची सत्ता होती. बांधकामाचा कोणताच अनुभव नसतानाही भाजपच्या कार्यकर्त्यास नाली बांधकामाचा ठेका दिला होता. नालीचे खोलीकरण न करता त्याने बांधकाम केले, त्यामुळे पावसाचे पाणी साचल्याने वार्डातील घरात घुसले, असा आरोप शिवसेनेचे वर्धा जिल्हा प्रमुख आशिष पांडे, नितीन तुर्के, विशाल चौधरी यांनी केला. नुकसानग्रस्त परिवाराला ठेकेदाराने नुकसान भरपाई द्यावी अशी त्यांनी मागणी केली. किरण उपाध्याय, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Wardha.
जय महाराष्ट्र. काल रात्री अवकाळी पावसाचं एवढं थैमान या बरांडा म्हणजे वार्ड क्रमांक 4 इथे खूप थैमान झालं. म्हणजे या नगर परिषदेच्या जे बांधकाम सुरू आहे, म्हणजे नाला बांधकाम असो, नाले सफाई असो किंवा नाल्याचं बांधकाम असो, नागरिकांना या गोष्टीचा खूप नाहक त्रास सहन करावा लागला. आमचे शिवसेनेचे पदाधिकारी तिथं जाऊन नागरिकांची भेट घेऊन जेव्हा ते त्रास पाहिला तर कंबर कंबर भर त्या नागरिकांच्या घरी त्या चिमुकले मुलं त्या घरी होती. ह्या सगळ्या गोष्टीसाठी दोषी आहे नगर परिषद. म्हणजे नगर परिषदेचा चुकीचं धोरण. नगर परिषदेनं नाल्याचं बांधकाम केलं, नाल्या सफाई किंवा नाल्याचं बांधकाम ह्या सगळ्या पूर्वतयारी पावसाळा लागायच्या पहिले करण्यात येते. पण इथं काही भाजपचे म्हणा किंवा भाजपनं नेमलेले अधिकृत प्रशासक आणि त्यांचे काही नेते साटेलोटं करून विनाकारण जबरदस्तीने या पुलगाव शहराचं विकास कार्य करत आहे. अशा विकास कार्यात नागरिकांना म्हणजे तुम्ही टॅक्स अतोनात वाढवला आता मधात, मग त्यांनीच टरबुजे आपण ज्यांना म्हणतो देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करून करवाढीचा दर ते मागं घेतलं. असा काही हा विषय नाही. म्हणजे कडीला लातली मी नाही त्यातली, हा सगळा प्रकार भाजपच्या अधिकृत प्रशासकाकडून पुलगाव नगर परिषदेकडून यातना देण्याचं काम हे नगर परिषद करत आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी जाऊन तिथे जेव्हा तो अनुभव घेतला का खरंच हा त्रास कशामुळे, तर त्या नाल्याच्या खोलीकरण न करता नाल्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे करून प्रशासक आणि सदर ठेकेदार मलिदा लाटण्याचं काम जे पुलगाव शहरात करत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. वेळ पडली तर तीव्र आंदोलन करू, पण नागरिकांना त्रास सहन करू देणार नाही. वस्तुस्थिती तिथे काय होती ते आमचे शिवसेनेचे पदाधिकारी नितीन भाऊ तुर्के सांगतील.
जय महाराष्ट्र. कल जो अचानक बारिश हुई, तो बारिश का अनुभव कई सालों से मुझे है, क्योंकि जब भी बारिश होती है तब लोगों के घरों में पानी घुसता है नाले का. जो बड़ा नाले का जो काम हुआ है वार्ड नंबर 4, वो नाला जो पहले जो था उसको और 3-3 फुट कम कर दिया गया है और वो नाले को गहराई भी नहीं करे. उसके लिए नागरिकों ने विरोध करे तो जो ठेकेदार थे जिन्होंने वो काम लिया था, तो उन्होंने उन पर रंगदारी करे कि तुम चुपचाप रहो, नहीं तो हम जो करना है करेंगे. तो वो नागरिक बेचारे गोर गरीब वो डर गए. तो आज उनको जो पहली बारिश हुई पुलगांव में, पहली बारिश वो भी 1 घंटे की बारिश में लोगों के घरों में पानी घुस गया. पानी घुसने के कारण सांप भी घुस जाते हैं. वो बड़े नाले से बड़े बड़े सांप आते हैं, कमर तक पानी, छोटे छोटे बच्चे, लोगों के घरों में पूरा बिस्तरा गीला हो गया. कल जो 1 घंटे के बारिश में लोगों को तकलीफ हुई है, तो वो तकलीफ हुई है नगर पालिका प्रशासन की वजह से, जिन्होंने ठेकेदार पे ध्यान नहीं दिए, ठेकेदार ने उनके मन मर्जी से काम करे. तो हमारी यही एक विनंती है, वार्ड क्रमांक 4 के जो नागरिक है उन्होंने मेरे से कल संवाद किए. मैं वहाँ पर जाके खुद मौके पे सबकी देखा हूँ वहाँ पर कि क्या क्या लोगों को तकलीफ है. तो सीओ साहब से एक नम्र विनंती है कि वो खुद आके जगहों का सर्वे करें और जो जो तकलीफ है उसका हल करें. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. सीओ साहब, ये जो नगर सेवकों ने यहाँ की दुर्दशा करके रखे हैं ना बड़े नाले की, तो वो दुर्दशा के कारण आज लोगों के घरों में पानी जा रहा है. पानी बताओ पानी. तो कृपा करके आपसे नम्र विनंती है कि जल्द से जल्द बड़े नाले की दुरुस्ती की जाए और तुरंत कल आकर यहाँ का सर्वे किया जाए. जय महाराष्ट्र.